मला मुद्दाम काही लोकांचा या ठिकाणी काही त्यांचे वक्तव्य माझ्या माघारी बरेचसे पाहुणे येऊन चाललेत. आता भोकरमध्ये आल्यानंतर निवडणूक प्रताप पाटलांची की अशोक चव्हाणांची हाच प्रश्न त्यांना माहित नाही की उमेदवार कोण आहे. आल्याबरोबर माझ्यावर कार्यक्रम चालू, Ashok Chavan असे, Ashok Chavan तसे. अरे पक्षात असताना काही बोलणार नाही तर आता सुरू झालंय. पक्षात असताना पाहत होते कधी चालले बाहेर निघतात कधी, आणि ताबा आम्ही कधी घेतो, हा प्रयत्न झाला. आणि काल या ठिकाणी येऊन त्यांनी सांगितलेलं आहे की मी कसा स्वार्थी आहे अशा पद्धतीचं माझं गुणगान त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. पण मला मुद्दाम या ठिकाणी सांगितलं पाहिजे, Nana Patole सारखा बेजबाबदार माणूस मी कधी पाहिलेला नाही, म्हणून ही अवस्था Congress ची झालेली आहे. तुम्हाला विधानसभेचा अध्यक्ष केलं, तिन्ही पक्षांनी मिळून केलं, आणि तुम्हाला मंत्री व्हायचं होतं म्हणून तुम्ही राजीनामा कोणाला विचारणार, राजीनामा देऊन टाकला. राजीनामा देऊन टाकला त्या दिवशी ठरलं की हे सरकार पडणार आहे. देवेंद्रजींना मी दोष देत नाही, नानांनी राजीनामा दिला नसता तर कदाचित सरकार टिकलं असतं. हा माणूस एवढा उतावळा, एवढा बेजबाबदार, यांनी राजीनामा दिला, पक्षाचा अध्यक्ष व्हायचा यांनी झाले, आणि आज वाताहत जी पक्षाची सुरू झालेली आहे केवळ आणि केवळ यांच्या बेजबाबदारपणामुळे ही सुरू झालेली आहे. आम्हाला बरंच झालं, चांगलं जे व्हायचं ते चांगलंच झालं. परंतु मी जो निर्णय घेतला भाजपामध्ये जाण्याचा, मला मोदी साहेबांची विकसित भारताची कल्पना, मोदी साहेबांची विकसित Maharashtra ची कल्पना, आम्हा सर्वांच्या प्रयत्नामध्ये विकसित भारत, विकसित Maharashtra आणि विकसित Nanded झालं पाहिजे, हे आम्ही करून घेणार आहोत पुढच्या 5 वर्षामध्ये. आमच्या विकासाची भूक मोठी आहे, आमच्या सर्वसामान्य प्रश्न मोठे आहेत. अनेक वर्षानुवर्ष आम्ही प्रयत्न करत आहोत, पण मराठवाड्याला अधिक पैसा मिळाला पाहिजे, मराठवाड्याची कामं झाली पाहिजे, अनुशेष दूर झाला पाहिजे. मला मुद्दाम सांगितलं पाहिजे, आज मोदी साहेबांनी जो जाहीरनामा दिलेला आहे त्या जाहीरनाम्यामध्ये गरीब, युवक, शेतकरी, महिला सगळ्यांचा सर्वसमावेशक असा जाहीरनामा, आणि त्या जाहीरनाम्यावर मोदीजींची गॅरंटीची छाप आहे. मित्र हो, देशाचा पंतप्रधान ज्यावेळेस गॅरंटी घेतो, ही काही लहानसहान गॅरंटी नाही. प्राईम मिनिस्टर, देशाचा प्रधानमंत्री ज्यावेळेस एक गॅरंटी घेतो ते काम झालं म्हणजे समजा 100% ही कामं होणार आहेत. आपल्याकडे अनेक योजना देण्याचा निर्णय घेतला. मोफत धान्याची योजना पुढील 5 वर्षाकरता, गरिबांसाठी योजना पुढील 5 वर्षाकरता मुदतवाढ देण्यात आली आहे. 70 वर्षाखालच्या वरच्या ज्येष्ठ नागरिकांना 5 लाखापर्यंत मोफत उपचार देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. गरिबांसाठी 3 कोटी घरं देण्याचा निर्णय घेतलेला आहे. पाईपलाईनद्वारे गॅस पुरवठा देण्याचा निर्णय घेतलेला आहे. मोफत वीज म्हणजे सूर्य घर योजना, ज्यातून सोलार एनर्जीच्या माध्यमातून लाईटचे पैसे भरायची गरज नाही, सूर्याचा लाईट आपल्या घरात येईल आणि सूर्य घर या ठिकाणी गरीबाला उपलब्ध होणार आहे. आणि मुद्रा कर्ज मुद्रा कर्ज हे आज मर्यादा 10 लाखावरून 20 लाखापर्यंत नेण्याची आलेली आहे. मित्रांनो, महिलांसाठी असाध्य रोग कॅन्सर झाला, आजारी पडल्या तर त्यांच्याही उपचाराकरता पैसा देण्याचा निर्णय मोदी साहेबांच्या जाहीरनाम्यात आहे. प्रत्येक घटक विचार करा, महिला भगिनींना सुद्धा असाध्य रोग झाला, आजारी पडल्या, घरची अडचण निर्माण होते, पैसे नसतात, त्या गरीब महिलांना सुद्धा औषध उपचाराकरता मोदी साहेबांनी दूरवरचा विचार केला आणि महिलांना आज ही सगळी सुविधा उपलब्ध करून घेण्याचा निर्णय आला आहे. आणि म्हणून मित्र हो, हा जाहीरनामा म्हणजे संकल्प आहे आणि म्हणून आम्हा सर्वांची इच्छा आहे हे सगळ्या करत असताना आपल्याला आगामी पुढची 5 वर्ष, आगामी पुढची 5 वर्ष ही देशाच्या विकासामध्ये खूप महत्वाची आहे. दूरदर्शीपणा जागतिक पातळीवर नव्हे, आंतरराष्ट्रीय पातळीवर ज्याची ख्याती आहे, एक नेता म्हणून जागतिक ओळखला जाणारा दुसरा कोणी नाही, मोदी, मोदी आणि फक्त मोदी, हे लक्षात ठेवा. आणि त्या पद्धतीने आगामी काळामध्ये ताकद आपल्याला मिळते, आपण त्याच्या मागे उभे राहिलं पाहिजे. त्यांनी सांगितलंय 400 पार, 400 पार तुम्हाला करायचे आहेत, 400 पार तुम्हाला करायचे आहेत, एक एक जागा त्या 400 मध्ये प्रताप पाटील असले पाहिजेत, ही जिम्मेदारी आपली आहे, ही जिम्मेदारी आपली आहे. आणि नंतर 400 पार असेल तर मग आपल्याला विकसित भारत म्हणजे विकसित भोकर सुद्धा आहे, त्याच्यामध्ये विकसित Maharashtra आहे. मित्र हो, अपप्रचार सुरू आहे, दलितांना बहकवण्याचा प्रयत्न सुरू आहे, संविधान बदलणार आहेत म्हणून बहुमत पाहिजे असंही म्हणलं जात आहे. मला मुद्दाम या गोष्टीचा खुलासा केला पाहिजे. सुप्रीम कोर्टाने जजमेंट दिलेला आहे, देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने जजमेंट दिलेला आहे, या ठिकाणी देशाचा संविधानाचा मूळ गाभा जो आहे तो कुठल्याही सरकारला बदलता येणार नाही. हे कोण म्हणतंय? Supreme court. Supreme कोर्टाने म्हटल्यानंतर सरकार कोणाचं असो, आणि मोदी साहेबांनी सांगितलं मी हे कदापि करणार नाही. भाजप संविधानाला बांधिलकी स्वीकारलेला पक्ष आहे, आम्ही कधी संविधानाच्या बाबतीत अनादर करत नाही. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं आहे पूर्णपणे आदर आम्ही केल्याशिवाय राहणार नाही, हे मोदी साहेबांनी स्पष्ट केलेलं आहे. म्हणे रिझर्वेशन रद्द होईल, SC STचं रिझर्वेशन रद्द होईल, असंही कुठला करण्याचा प्रश्नच नाही. याच्या अगोदर सुद्धा भाजपला बहुमत होतं ना मागच्या ह्याच्यामध्ये, असं बहुमत असताना सुद्धा मला सांगा SC STच्या हात धक्का लावलाय कुठे? काही केलंय? साफ खोटा आहे, साफ खोटा आहे. अपप्रचार करायचं सुरू आहे, आपल्याला कन्फ्यूज करायचं सुरू आहे, आपली मतं वळवण्याचा प्रयत्न सुरू आहे. आणि मतं मिळवून काय करायचं? वसंतराव चव्हाण काही संबंध तरी आहे लोकसभेचा आणि वसंतराव चव्हाण? ही काय नायगावची नगरपालिका आहे का हो काही देशात जाऊन तिथं बोलायचं?
लोकसभेत मी होतो, लोकसभेत मी होतो, काम केलंय. थोडं इंग्रजी यावं लागतं, हिंदी यावं लागतं. आता प्रतापराव तरबेज झालेत, काही बोलतात, इंग्रजी बोलतात, हिंदी बोलतात, हुशार, 5 वर्षाचा अनुभव आहे. हे काय नायगावची ग्रामपंचायत आहे का हो? आता नगरपालिका झाली आहे म्हणा. आपण काही बोलता आणि काही सांगता. तुमचा अजेंडा काय मला सांगा. मी भाषणं सर्वांची ऐकली यांची, रोज संध्याकाळी दाखवतो ना सोशल मीडियावर, असं म्हणले तसं म्हणले. यांचा अजेंडा फक्त Ashok Chavan. अरे Ashok Chavan तर आहेच, पण मी जर नसलो तर तुम्हाला अजेंडा तुमचा काय आहे? विकास काय करणार? नायगावहून भोकरला केव्हा येणार? प्रतापराव रोज येतात, ते Nanded हून येतात, तर नायगावहून केव्हा येणार आणि केव्हा प्रचार तुमचा काम करणार? समजा 5 वर्ष निघून जातील. आता नानाच्या नादी लागलाय, करा तुमचं काय, आमचं काही म्हणणं नाही, नानाच्या नादी लागू. आमचं म्हणणं एवढंच आहे मित्र हो, जे चांगलं चाललंय ते होऊ द्या, चांगलं चालू द्या. जे चांगलं होतंय दिसतंय आपल्याला, मग चांगलं होतंय, चांगलं चाललंय, तर त्यामध्ये मिठाचा खडा कोणी टाकत असेल तर आपल्या काही कामाचं आहे का? आपल्या कामाचं आहे का ते? आता आपण निर्णय घेतलेला आहे, आपल्याला प्रताप पाटलांना निवडून आणायचं आहे. आणि आपली निशाणी काय आहे? मागच्या वेळेस आपण वेगळं केलं होतं, यावेळेस जरा वेगळं करायचं बाबा. यावेळेस कमळाला मतदान द्यायचंय, कमळाला लक्षात ठेवा. हा कमळ बरोबर आहे. सर्व भोकरवासियांना सांगायचंय मला, मी आता कमळा बरोबर आहे, तुम्ही सुद्धा कमळा बरोबर या. आणि पहा, या पुढील 5 वर्षामध्ये मोदी साहेबांना भोकरला घेऊन येऊ या ठिकाणी, देवेंद्रजींच्या उपस्थितीमध्ये भव्य सत्कार मोदी साहेबांचा आणि प्रतापरावांचा या ठिकाणी करू आणि आपली कामं त्यातून काढून घेऊ. यासाठी हा देश सर्वांसाठी आहे. मोदी साहेबांचं नेतृत्व भक्कम नेतृत्व आहे, त्यातून या भागातला अनुशेष, या भागातली कामं. आणि सांगायला मला अभिमान आहे, एकनाथ शिंदे साहेबांनी मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावला, 10% आरक्षण निर्णय घेतला, GR झालेला आहे. लोकांचे गुन्हे मागे करण्याचा निर्णय फडणवीस साहेबांनी घेतला, ज्यांच्यावर गुन्हे होते तेही मागे घेण्यास, फक्त गंभीर गुन्हे सोडून किरकोळ स्वरूपाचे गुन्हे तेही मागे घेतले. आणि ज्यांच्याकडे कुणबी नोंद आहे आपल्या जुन्या डॉक्युमेंटमध्ये त्यांना ओबीसीचा सवलत त्यांना मिळणं सुरू झालं आहे. मग काय राहिलं आता? हा जो अपप्रचार जो केला जातोय मी तो लक्षात ठेवा, कारण नसताना दिशाभूल करण्याकरता विषय काय घेऊन काय मंडळी चालली आहे, या भूल थापाला बळू नका. Ashok Chavan तुमच्याकरता, तुम्ही अशोक चव्हाणांकरताय आणि भाजपच्यासाठी आपण ताकद लावूया, कमळाला आपण शिक्का लावून प्रताप पाटलांना निवडून देऊया. जय हिंद, जय Maharashtra.